Audio Jungle. Audio Jungle.
परमेश्वर भाऊ, ह्यो आरक्षणाचा लढा आहे, हा राजकीय काही आहे नाही. याच्यामध्ये वंचित बहुजन आघाडीने किती सीट उभं केले, किती राहिले, तो विषय याच्यात नाही.
नाही, ठीक आहे, पण आता आता बाळा
वंचित आणि आता जुडणार, आता शंभर टक्के
नाही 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 नाही
आता बाळा
जुडणार.
अहो, तुम्ही वंचितची भूमिका घेऊन बसलात ना इथं.
बाळासाहेबांनी सांगितलेलं आहे की ओबीसीचे शंभर उमेदवार निवडून आणा.
हा हो ना, बरोबर आहे.
त्यांनी घोषणाच केलेली आहे की शंभर उमेदवार निवडून आणा.
नाही नाही
हो
आता बाकीचे उर्वरित आहेत, काही जे राहणार आहेत उभे,
हो,
हो
तर त्यांना ओबीसी मतदान करेल का मग?
तुम्ही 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 भूमिका वंचितची घेतलेली ना.
करील ना, का नाही करील? यावेळेस तीच भूमिका घ्यायची. जेव्हा जो जो नेता आमची एकतर पहिले त्यांच्या आजोबाचे आमच्यावर लाख करोडो उपकार आहे. आम्ही त्या आमच्या अंगाची चमडी काढून त्यांची पायताने केले तरी ते कमी. हे मंडळ आयोग लागू झालं केवळ बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळं. घटनेमध्ये तरतूद करून ठेवली नसती तर हे व्हीपी सिंगांना बी जमलं नसतं. दुर्दैव आहे का काँग्रेसनं पन्नास वर्ष सत्ता भोगून त्यांनी नाही केलं, पण व्हीपी सिंगांनी केलं. व्हीपी सिंगांनी बी जेव्हा केलं ते बी बाळासाहेब आंबेडकरांची कृपा आहे. त्यावेळेस बाळासाहेब आंबेडकर हे व्हीपी सिंगासोबत राज्यसभेवर खासदार होते आणि त्यांनी त्यांना मंत्रीपद द्यावं असं व्हीपी सिंगांची भूमिका होती. परंतु व्हीपी सिंगांनी त्यांना ऑफर केली आणि ते रोजी त्या दिवशी बाळासाहेबांनी एक विचार करून व्हीपी सिंगांना सांगितलं का म्हणे राजेसाहेब तुम्ही मला मंत्रीपद नाही दिलं तरी चालेल, पण माझ्या आजोबाची जी कल्पना आहे का या देशामध्ये मंडळ आयोग लागू झाला पाहिजे. ज्या उद्देशावर बाबासाहेबांनी राजीनामा दिला होता का मंडळ आयोग लागू त्यावेळेस करणार नेहरूंनी त्यांनी विरोध केला होता, तो झाला नाही म्हणून त्यांनी राजीनामा दिला, तो लागू करा, त्याच्यामुळे मला मंत्रीपद नका देऊ, पण ह्या देशामध्ये मंडळ आयोग लागू करा. आणि त्या राजांनी बिचाऱ्यांनी त्यांना त्यांच्या आत्म्याला शांती लाभो, त्यांनी करोडो ओबीसीचं कल्याण करून गेले. जे रोजी घोषणा केली ते रोजीच या संघाच्या लोकांनी त्या बीजेपीच्या लोकांना त्याचा पाठिंबा काढायला लावला आणि तो काढल्याबरोबर दुसऱ्या रोजी त्या बाबांनी त्या पंतप्रधानाच्या खुर्चीला लाथ मारली आणि बाजूला झाले, पण करोडो ओबीसीचं कल्याण ते करून गेले. हे उपकार आमच्यावर आहेच आणि तेच अनुषंगाने आज ठीक आहे काही राजकारणामध्ये उलाढाली होत राहत्या, संकल्पना राहत्या, आम्हाला त्याच्या डीप मध्ये जायचं नाही. बाळासाहेब हे ज्येष्ठ नेते, आम्ही त्यांच्या लेवलचे नाही. आज ते आमच्यासाठी भांडतात तर आमचे दैवत ते, आम्ही आज हे मानतो. त्याचा पुढचा निर्णय काय घ्यायचा हे सातच्या बाद घेणारच आहोत.
नाही, ओबीसी साठी तर मग प्रकाश शेंडगे भांडतात, छगन भुजबळ भांडतात, तर मग ते त्यांचं कारण म्हणजे हे नाही का होत?
छगन भुजबळ तर पहिल्यापासूनच म्हणतात.
भांडतात ना, पण ते ज्या दावणीला बांधलेले तेच आरक्षणाला मराठा याला पुढे विश्वास.
हा, तुम्हाला असं म्हणायचं ते म्हणजे पार्टीचंच काम करताय, ओबीसीचं काम
बिलकुल पार्टीचं काम करतात. राष्ट्रवादी असन, काँग्रेस असन किंवा बीजेपी असन का सेनामधले असन, ओबीसी हे त्या त्या पक्षातले दावणीला बांधलेले आमदार मंत्री आहे असा स्पष्ट आरोप आहे आमचा.
नाही. छगन भुजबळ
अरे त्याला लाज वाटायला पाहिजे का मराठ्याचं सोळा पासून आंदोलन चालू आहे. सगळ्या आंदोलनामध्ये प्रत्येक पक्षाचा, काँग्रेस असन, राष्ट्रवादी असन, सेना असन, बीजेपी असन, त्याचा खासदार आणि आमदार त्या आंदोलनामध्ये सहभाग होतो. आणि आमचे आमदार आणि मंत्री कुठे मेले का? आजपर्यंत कधी ओबीसीच्या प्रश्नावर आमच्या सोबत आले का? आज तो माणूस आमच्यासाठी रस्त्यावर उतरला बिचारा. आज ते उद्या प्रकाश आंबेडकरांच्या जीवाला धोका होऊ शकतो, परंतु ते आमच्यासाठी भांडायला रस्त्यावर उतरले आणि त्यांना कधी आमचे करंटे नेते साथ देत नसेल तर ते आमचे जातीचे असू शकतात, आमच्या विचाराचे नाही.
ओबीसीचे सत्तेत असलेले आमदार काही बोलत नाही, काय सांगणार तुम्ही?
छगन छगन भुजबळ जे नाही, छगन भुजबळ नाही नाही.
तेच ना मग, तेच तर सांगू लागलो ना, ते त्या ते पक्षाचं काम करतात. त्यांना त्यांच्या पक्षातल्या मालकांनी जे सांगितलं तेवढं ते बोलतात आणि येतात. आमचा असा स्पष्ट आरोप आहे, हे केंद्रीय मंत्री, कॅबिनेट मंत्री म्हणतो अतुल सावे किंवा भुजबळ किंवा जे कोणी असेल, अरे हा सात सप्टेंबरला जी आर निघाला तेव्हा ते तिथंच होते ना, तेव्हा झोपले होते का ते? तेव्हा झोपले होते?
तुम्ही मागणी
अरे आम्हाला आमच्यासारख्या साध्या कार्यकर्त्याला कळतं का सात तारखेचा जी आर हा ओबीसीचा वर अन्याय करणारा, ओबीसीचं जीवन उद्ध्वस्त करणारा आहे, तेव्हा ते झोपले होते का? आम्ही इथंच तो जी आर ऐकून दहा तारखेला सावता मंदिरामध्ये बैठक घेतली ओबीसीची आणि आम्ही सर्वांनी निर्णय घेतला. त्यामध्ये तेरा तारखेपासून चार दिवस मी स्वतः उपोषणाला बसलो. आमचे वखरेजी होते, एक आमचा तो सोमनाथ होता, असे आम्ही सहा लोक पहिले चार पहिल्या रोजी चार उपोषणाला बसलो, दुसऱ्या रोजी ते सहा संख्या झाली. जे जी साधी गोष्ट आमच्या सारख्याला करते कळते तेव्हा ह्या नेत्यांना नाही कळत. आणि दोन महिन्याच्या बाद म्हणजे सभा घेऊन आले, त्या अजित पवारला सांगितलं म्हणून का?
अतुल सावे अतुल सावे
अरे तुम्ही जो मुद्दा तिथं तेरोजी विरोध करायचा असता का तुम्ही ह्यो जी आर काढायचा नाही, नाही तर आम्ही या मंत्रिमंडळात राहत नाही. अरे तुम्ही खुर्ची सोडायला तयार नाही, तुम्ही काय समाजाचं कल्याण करशाल?
देव देवेंद्र फडणवीस म्हणतात का मराठ्यांना न्याय देणार आम्ही आणि ओबीसी आरक्षणाला धक्का पण लागू देणार नाही, असं पण म्हणतात.
छगन.
डुप्लिकेट भाषा काऊन करतात? सरळ सरळ निर्णय घ्या ना, सरळ सरळ निर्णय घ्या. धक्काची काय धक्का काय, इथे गाडी धक्का प्लेट बंद पडलेली गाडी आहे, धक्क्या कशाचा आला? अरे स्पष्ट भूमिका घ्या ना, का स्पष्ट सांगा त्यांना की ओबीसी मध्ये तुम्हाला आरक्षण मिळणार नाही. हे बाजूला दुसरं दिलेलं आहे आता दहा बारा टक्के, हे वाचवण्याचा आम्ही शंभर टक्के प्रयत्न करू, त्याची कशी तरतूद करायची हे आम्ही करू, परंतु त्यांनी ठाम भूमिका घेत नाही. धक्का कशाला लावत्या? आणि यायचा धक्का लावल्याने होणार आहे का? बाबासाहेबांनी अशी खुटी मारून ठेवले की यांच्या बापाकडून बी नाही होणार ते.
बरं रामभाऊ, दुसरं एक असं होतं की शहरातले ओबीसी समजदार झालेले आहेत, सुशिक्षित झाले, समजतंय त्यांना. गावखेड्यातलं अजून ओबीसी थोडंसं कळत नाही त्यांना, तर त्यांच्यापर्यंत कसं पोहोचणार?
नाही कळतं सगळ्याला, वळत बी, पण परिस्थिती कशी आहे ग्रामीण भागामध्ये आतापर्यंत या मराठा समाजाला सगळ्याच समाजाने ओबीसी मधले तर फार मायनर जाती हो, एक टक्का पन्नास पॉईंट पन्नास आणि दोन टक्के
पण ते वळत नाही ना.
दोन दोन तीन तीन.
लोक आहे. हे कसं आहे, मराठा समाजाची एक लोकसंख्या बा ह्या महाराष्ट्रामध्ये वीस बावीस टक्के, आमचे किती माळी असन धनगर असन तिथं एक दोन तीन टक्के, तर ते त्यांना मोठा भाऊ म्हणूनच जगले ना. आणि कधीच महात्मा फुलेंनी मराठा वेगळं म्हण, अहो छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आणि त्यांची समाधी शोधून काढणारा महात्मा फुले, पण यायला मान्य आहे का? महात्मा फुले मान्य नाही, त्याला बाबासाहेब मान्य नाही.
आंदोलनात कुठंच फोटो.
नाही नाही, आंदोलनाचा फोटो जाऊ द्या, ते त्यांचे कर्म भरते, आपल्याला त्याच्याशी काही ते फोटो लावले म्हणून महात्मा फुले बाबासाहेब मोठे होणार नाहीये. बाबासाहेबांचं कर्तृत्व पासून प्रकाशजी आंबेडकर यांनी जी आरक्षण बचाव यात्रा काढली O B C S C S T, ह्या यात्रेचं सर्व तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, गावागावामध्ये त्याचं सर्व ओबीसी बांधवांच्या वतीने स्वागत केलेलं आहे आणि त्याचा समारोप आपल्या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये होणार आहे. ती त्याचा समारोप मोठ्या प्रमाणात व्हावा आणि ह्या शहरामध्ये साहेबांचं जंगी स्वागत व्हावं ह्या उद्देशाने ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. आणि सर्व सकल ओबीसी बांधवांना, ज्या ओबीसी मध्ये तीनशे साठ पासष्ट जाती आहेत, त्या सर्वांना आव्हान करण्यासाठी, विनंती करण्यासाठी का हीच आता ही वेळ आलेली आहे आपण एक जागी येण्याची, ह्या यात्रेमध्ये सहभागी होण्याची आणि प्रकाश आंबेडकरांना बळ देण्याची. आता कधी आरक्षण ह्या आरक्षणामध्ये आपण वाचलो नाही तर भविष्यात कधी वाचणार नाही, हे त्या ओबीसी बांधवांनी ध्यानात ठेवावं अशी आमची सर्व ओबीसी बांधवांना विनंती आहे. आणि प्रकाश आंबेडकरांच्या मागं आमचा सर्व सकल ओबीसी समाज शंभर टक्के त्यांच्या पाठी पाठीमागे आहे.
नाही, आता त्या सभेमध्ये किती संघटना सहभागी होणार आहे ओबीसी?
आता आव्हान केलेलं आहे, पंचवीस हजार बी होऊ शकत्या, लाख लोक बी होऊ शकत्या, सगळ्याला काही हा
हे संघटना संघटना किती किती संघटना सहभागी होणार?
सर्व सर्व ओबीसीच्या सर्व संघटना. आता काय आहे, ओबीसी मध्ये तीनशे साठ पासष्ट जाती आणि प्रत्येक जातीची वेगळी वेगळी त्यांची जातीची संघटना. ही आमची जातीची नाही, आम्ही सकल ओबीसी सर्व जाती मिळून एक ओबीसी संघटना आहे. सगळे आम्ही त्यांचं नेतृत्व करतो, आम्ही सगळं त्यांनी आम्हाला मान्य केलेलं आहे. आम्ही त्यांना विनंती केल्या, त्यांना निवेदनं दिले, त्यांना पत्रकं दिले, त्यांना जाऊन भेटी घेतल्या की बा ह्या ह्या आरक्षण आंदोलनामध्ये आपण सहभागी व्हा, या रथयात्रेत, या आरक्षण बचाव यात्रेत सामील व्हा, ते जेणेकरून आपलं आरक्षण ह्यावेळेस वाचले जाईल. याच्या पहिले तर काही शाश्वती नव्हती, पण प्रकाश आंबेडकरांनी उडी घेतल्यामुळं हे आता शक्य होणार नाही मराठ्याला आरक्षण देणं, आणि हे आम्ही त्यांना दाखवून देऊ.
धन्यवाद.